Kolhapur जिल्ह्यात गांजा व अंमली पदार्थाच्या नशेच्या विळख्यात मोठ्या प्रमाणात तरुणाई गुंतू लागली आहे. याबाबत जिल्हा पोलीस प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात याव्यात, याकरता जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार यांची भेट घेऊन या गंभीर विषयावर सविस्तर चर्चा झाली. पालकांच्या व कुटुंबाच्या दृष्टीने हा चिंतेचा विषय झाला आहे. यामुळे जिल्ह्यातील अनेक भागात गुन्हेगारीचे प्रमाण वाढू लागले आहे. 18 ते 30 या वयोगटातील मुलांची संख्या यामध्ये सर्वाधिक असल्याचे निदर्शनास आले आहे. कर्नाटक सीमा भाग तसेच जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागांमध्ये याचे प्रमाण वाढू लागल्याने शाळा व कॉलेज परिसरात याचे पेव पसरले आहे. जिल्ह्यामध्ये गुंडागर्दी व भाईगिरी करणाऱ्या टोळ्या, जातीय व धर्मात तेढ निर्माण करणाऱ्या मंडळींकडून या प्रवृत्तीस चालना दिली जात आहे. शाळा व कॉलेजमध्ये विशेषतः शहरी भागात मुलांना यामध्ये मोठ्या प्रमाणात गोवले जात आहे. किरकोळ भांडणातून व गटबाजीमधून व भाईगिरीच्या वर्चस्ववादातून एकत्रित येणारी तरुणाई हळूहळू गांजा व अंमली पदार्थाच्या नशेच्या आहारी जाऊन गुन्हेगारीकडे वळू लागली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीने खून व मारामारीचे प्रकार पाहिल्यास 18 ते 30 वर्षातील तरुण यामध्ये सक्रिय असल्याचे दिसून येऊ लागले आहे. ज्या परिसरात तरुणांच्या मध्ये भाईगिरीसाठी वर्चस्वाची लढाई सुरू झाली आहे, त्या ठिकाणी गांजा व अंमली पदार्थ नशा करण्याचे प्रमाण वाढले आहे. जिल्ह्यातील निर्मनुष्य, विशेषतः डोंगरी भागातील ठिकाणी रात्रंदिवस गांजा व नशा होणाऱ्या अंमली पदार्थाचे सेवन करण्यात येत आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचाराने प्रेरित असलेल्या जिल्ह्यात या पद्धतीने भरकटत चाललेली तरुणाई हा चिंतेचा विषय झाला आहे. पोलीस प्रशासनाकडून या गोष्टीवर जरब बसवणे सहज शक्य आहे. जिल्ह्यातील पोलिसांनी तातडीने सर्व शाळा व महाविद्यालय परिसरात याबाबत पोलीस भरारी पथके नेमून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय, सामाजिक संस्था, तरुण मंडळे यांच्या सर्वांच्या माध्यमातून तरुणाईमध्ये जनजागृती मेळावे आयोजित करून उपाययोजना करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली.